दानशूर कर्ण संपूर्ण माहिती. कर्ण हा महाभारतमधील सर्वात तेजस्वी, पराक्रमी आणि दानशूर योद्धा मानला जातो. त्याला दानवीर कर्ण म्हणून ओळखले जाते. त्याचे आयुष्य पराक्रम, निष्ठा, दुःख आणि महानतेने भरलेले होते. जन्म आणि बाळपण. कर्णाचा जन्म कुंतीने सूर्यदेवाच्या वरदानामुळे केला. त्यामुळे तो जन्मतच कवच आणि कुंडलासह देवीय संरक्षण जन्माला आला. परंतु कुंती अविवाहित असल्यामुळे तिने नवजात बाळाला एका पेटीत ठेवून नदीत सोडले. तेव्हा त्याला अधिरथ, एक सारथी आणि त्याची पत्नी राधा यांनी वाढवले. त्यामुळे कर्णाला राधेय हे नाव मिळाले. शिक्षण आणि पराक्रम. कर्णाला धनुर्विद्या शिकायची होती, परंतु तो सारथ्याच्या घरात वाढला म्हणून कुणीही त्याला स्वीकारत नव्हते. त्याने ब्राह्मण म्हणून स्वतःला ओळखून परशुरामांकडून शिक्षण घेतले. कर्ण अत्यंत कुशल योद्धा बनला. धनुष्यबाण, अस्त्रशस्त्र, रणनीती यामध्ये तो अर्जुनासही टक्कर देणारा योद्धा होता. एकदा परशुरामांना कळले की कर्ण ब्राह्मण नसून क्षत्रिय आहे, तेव्हा त्यांनी शाप दिला की कर्णाला अत्यंत गरजेच्या